नमस्कार मित्रांनो, GR scanner या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, शासन निर्णय असतील, शासन परिपत्रके असतील, याविषयी डिटेल माहिती मिळवण्यासाठी GR scanner YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन दाबून ऑलवर सेट करा, म्हणजे प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळण्यास मदत होईल. चला तर मित्रांनो, पाहूयात आजचं शासन परिपत्रक. पहा, आजचं हे शासन परिपत्रक आहे. शिक्षण आयुक्तालय, महाराष्ट्र शासन, पुणे यांचं हे परिपत्रक आहे. बघा, प्रतिविभागीय शिक्षण उपसंचालक, सर्व शिक्षणाधिकारी प्राथमिक माध्यमिक जिल्हा परिषद, सर्व शिक्षण निरीक्षक बृहन्मुंबई महानगरपालिका पश्चिम दक्षिण उत्तर. बघा, विषय आहे शालेय विद्यार्थ्यांचे आधार कार्ड किंवा आधार क्रमांक 100% प्रमाणित करण्याबाबत. बघा, या ठिकाणी संदर्भ देखील दिलेला आहे. शासनाने वेळोवेळी निर्गमित केलेले जे काही परिपत्रक आहे त्यांचा संदर्भ आहे. बघा, चला पाहूया डिटेलमध्ये. राज्यातील सर्व विभागाच्या सर्व माध्यमाच्या सर्व व्यवस्थापनाच्या शाळातील इयत्ता पहिली ते 12वीमध्ये शिकत असलेल्या सर्वच विद्यार्थ्यांचे युडायस प्लस व सरल पोर्टलवरील student पोर्टलवर आधार नोंदणी किंवा अद्ययावत करण्याचे काम पूर्ण करून संबंधित विद्यार्थ्याचे आधार क्रमांकाची खात्री व्हॅलिडेशन करणे आवश्यक आहे. यासाठी राज्यस्तरावर वेळोवेळी सविस्तर सूचना देण्यात आलेल्या आहेत. शालेय शिक्षण विभागामधील विद्यार्थ्यांसाठी पोषण आहार, शिक्षण हक्क अधिनियमांतर्गत दुर्बल वंचित घटकाकरिता 25% प्रवेश प्रक्रिया अर्थात RTE, तसेच वैयक्तिक लाभाच्या विविध शिष्यवृत्ती योजना राबविल्या जातात. संदर्भ क्रमांक 3 व 4 अन्वये विविध सवलती, वैयक्तिक लाभाची योजना पात्र विद्यार्थ्यांपर्यंत पारदर्शी पद्धतीने पोहोचवण्यासाठी विविध उपाययोजना राबविण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. तसेच संदर्भ क्रमांक 6 अन्वये माननीय मुख्यमंत्री महोदयांनी 100 दिवसाच्या कार्यक्रमामध्ये शालेय विद्यार्थ्याचे 100% आधार नोंदणी करण्याबाबत सक्त सूचना प्राप्त आहेत. त्या अनुषंगाने नियमित आढावा घेण्यात येत आहे. याबाबत माननीय प्रधान सचिव शालेय शिक्षण यांच्याकडून देखील वारंवार आढावा घेण्यात येत आहे. सद्यस्थितीत राज्यात एकूण 94.72% विद्यार्थ्यांचे आधार प्रमाणित झालेले आहेत. विविध कारणास्तव विद्यार्थ्याचे आधार प्रमाणित न होणे, आधार कार्ड उपलब्ध नसणे यामुळे 100% काम पूर्ण होताना दिसून येत नाही. तरी उर्वरित 5% विद्यार्थ्याचे आधार नोंदणीबाबत शाळा, केंद्र, तालुका स्तर सूक्ष्म नियोजन करणे आवश्यक आहे. यासाठी तालुका पातळीवरून स्तरावरून काही शाळाकरता मिळून एक नोडल अधिकारी यांची नियुक्ती करावी. तसेच प्रत्येक शाळेतील ज्या विद्यार्थ्याचे आधार प्रमाणित झालेले नाही त्या विद्यार्थ्याचे नाव व कारणासह यादी शाळांनी तयार करावी. या विविध कारणाचा आढावा घेऊन अशा विद्यार्थ्याचे आधार प्रमाणित करण्यासाठी तंत्रस्नेही शिक्षक, केंद्रप्रमुख, गटशिक्षणाधिकारी यांच्या मदतीने कारवाई करता येईल. ज्या शाळांमध्ये जास्त प्रमाणात आधार प्रमाणित झालेले नसलेले विद्यार्थी संख्या असेल तेथे स्वतः गटशिक्षणाधिकारी अथवा वर्ग 2 दर्जाचे अधिकाऱ्यांनी भेट देऊन आधारविषयक कारवाई पूर्ण करावी. युडायस प्लस व सरल पोर्टलवरील केंद्र प्रमुख, गटशिक्षणाधिकारी, शिक्षणाधिकारी व विभागीय शिक्षण उपसंचालक यांच्या लॉग इनवर सर्व संख्यात्मक व शाळा किंवा विद्यार्थीनिहाय माहिती उपलब्ध आहे. या माहितीद्वारे आधार प्रमाणित करण्यात मागे असलेल्या शाळा पाहता येतात. या माहितीच्या आधारे नियमितपणे आढावा घेऊन प्रत्येक शाळेचा पाठपुरावा करून आधार प्रमाणीकरणाची कारवाई पूर्ण करता येईल. तसेच या नियुक्त केलेल्या नोडल अधिकारी यांनी आठवड्यातून किमान 2 वेळा केंद्र प्रमुख, गट शिक्षणाधिकारी यांच्याकडून नियमित आढावा घ्यावा. प्रसंगी शिक्षणाधिकारी यांनी गट शिक्षणाधिकारी यांच्याद्वारा आयोजित केलेला केंद्र प्रमुख यांच्या ऑनलाईन आढाव्यामध्ये सहभागी होऊन येणाऱ्या अडीअडचणीचे निराकरण करावे. याबाबत शिक्षणाधिकारी यांनी आठवड्यातून किमान एकदा गट शिक्षणाधिकारी यांची आढावा बैठक घ्यावी. यासाठी दिनांक 1 एप्रिल 25 ते 15 एप्रिल 25 या कालावधीत विशेष मोहीम राबवून प्रत्येक शाळेतील शिल्लक आधार प्रमाणित असलेल्या विद्यार्थीनिहाय काम केल्यास नक्कीच पुढील काही दिवसांत 100% आधार प्रमाणित करण्यास कारवाई पूर्ण होईल. तसेच आधार प्रमाणित झालेल्या सर्व विद्यार्थ्यांचा अपार ID देखील कारवाई पूर्ण करावी. तरी शासन निर्णयामध्ये नमूद बाबीची अंमलबजावणी करण्यासाठी योग्य ते नियोजन करून राज्यातील सर्वच विद्यार्थ्यांचे आधार क्रमांक नोंद करून आधार प्रमाणित होतील या दृष्टीने आपल्या विभागातील कारवाई पूर्ण करावी व केलेल्या कारवाई वेळोवेळी या कार्यालयास व शासनास अवगत करावी. बघा, सदरील सत्र आहे, बघा पत्र आहे, शिक्षण आयुक्तालय, आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे यांचं पत्र आहे. या ठिकाणी स्पष्ट सांगितलेलं आहे की 1 एप्रिल ते 15 एप्रिल 2025च्या दरम्यान या ठिकाणी सर्व शाळांनी, सर्व शिक्षकांनी या ठिकाणी आपल्या 100% विद्यार्थ्याचे या ठिकाणी काय करायचं आहे, आधार सर्टिफाय करायचं आहे, व्हॅलिडेशन करायचं आहे. तर असेच अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.